नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आज 19 रोजी ट्रान्सफर होणार आहे. आता चाहूक लागली ती PM नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळेल याची देखील आपल्याला उत्सुकता आहे आणि हीच उत्सुकता आता लवकरच आपल्या संपणार आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आता 30 नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार असल्याची माहिती मिळत आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो बघा, हा जो काही हप्ता आहे हा हप्ता आपल्याला PM किसान नमो शेतकरी हे दोघं हप्ते 15 दिवस किंवा एका महिन्याच्या कालावधीमध्ये येत असतात. आता PM किसानचा 21वा हप्ता आज मिळणार आहे, म्हणजे नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे हे तर सांगताय की 30 नोव्हेंबर, पण आपल्याला माहिती आहे की 30 नोव्हेंबरपर्यंत जरी नाही आला तरी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या आठवड्या, म्हणजे आपण जास्तीत 10 दिवस जास्त पकडूनच चालायचे, तर दुसऱ्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता देखील ट्रान्सफर होणार आहे. आनंदाची बातमी आहे. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.